Akola जिल्ह्यात संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनांचा लाभ घेण्यासाठी वृद्ध नागरिकांना तहसील कार्यालयात दीर्घ रांगेत उभे राहावे लागत आहे. प्रहार जनशक्ती पार्टीने प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Akola शहर आणि ग्रामीण भागातील संजय गांधी निराधार व ShravanbalYojana लाभार्थी आजही प्रशासनाच्या अवस्थेमुळे त्रस्त आहेत. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत वृद्ध नागरिक कागदपत्रे पूर्ण करण्यासाठी तहसील कार्यालयाबाहेर तासनतास रांगेत उभे राहतात. अनेक जण शारीरिकदृष्ट्या अशक्त असूनही धूप व थकवा सहन करताना दिसत आहेत. काही नागरिक इमारतीच्या कोपऱ्यात बसून विश्रांती घेतात, तर काही निद्रा घेतल्याचे देखील पाहायला मिळते. प्रहार जनशक्ती पार्टीचे पदाधिकारी म्हणतात की अधिकारी व कर्मचारी बहुतेक वेळा अनुपस्थित राहतात, कामकाजात ढिलाई केली जाते आणि त्यामुळे वृद्धजन मानसिक व शारीरिक त्रास सहन करीत आहेत. पार्टीने नायब तहसीलदारांना ज्ञापन देऊन अतिरिक्त कर्मचारी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. तसेच त्वरित सुधारात्मक उपाय न झाल्यास उग्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. स्थानिक नागरिकांनी या समस्येवर प्रशासनाने तत्काळ लक्ष देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. प्रहार पार्टीचे निरीक्षण व तक्रारीमुळे आता प्रशासनाकडून वृद्धजनाच्या सोयीसाठी तातडीने उपाययोजना होण्याची शक्यता आहे.
एक नंबरचा बोगस काम. इथे जर तुम्ही बघितलं तर लोक उपाशी येऊन इथे बसलेले, सकाळपासून म्हातारे कुतारे अपंग दिव्यांग सर्व लोक इथे येऊन बसलेले. यांचा लंच टाइम होते, हे जेवायला जातात, पण बिचारे हे म्हातारे तसेच बसलेले. ही योजना कोणती आहे? म्हणजे तुम्ही काय उपकार करत आहे का? म्हणजे एक वृद्ध लोकांना तुम्ही ते आधार देण्याचं काम करता, दिव्यांगांना आधार देण्याचं काम करता तुम्ही म्हणता, आणि इथे आल्यानंतर तुमची व्यवस्था बघा. आज तुम्ही योजना काढता आणि त्या योजनेसाठी तुम्ही लाईनीत उभ्या करतात लोकांना, ते बी उपाशी पोट. अरे उद्या तुम्ही काय लहान लेकरांच्यासाठी जर उपाते केला तर त्याचा जन्म झाले आल्याबरोबर त्याला उभा करायचं काय ते? म्हणजे हे शोकांतिका आहे, कोणती योजना आहे? अरे अशी योजना देण्यापेक्षा ही योजना बंद करा. सात सात आठ आठ महिने लोकांचे पैसे घेऊन नाही राहिले, त्यांची पीडा कोणी समजून नाही राहिला. आणि जर अधिकारी गेले कडे गेलो तर अधिकारी म्हणते काम चालू आहे होऊन जाईल, काम चालू आहे होऊन जाईल, आणि अधिकारी व्यवस्थित बोलत नाही. हे परिस्थिती जर पाहिला तुम्ही तर अशी योजना नकोच आहे लोकांना. एवढी त्रास आणि एवढी वेदना. जर योजना तुम्ही जर बघितलं तर पहिले म्हणता डीबीटी करण्यासाठी लाभार्थीला आणा, मग संजय गांधीची फाईल जमा करण्या लाभार्थीला आणा, प्रत्येक वेळेस लाभार्थी यांना पाहिजे. आणि लाभार्थी व्यवस्था बघा काय हाल करतात हो, काय हाल करून टाकलेले आहे लोकांचे. तुम्ही जर आज बघितलं तिथे जाऊन तर म्हातारे लोक आहेत, दिव्यांग आहे, सर्व सकाळी अकरा वाजेपासून लोक इथे बसलेले, आता चार वाजून राहिले, त्यांच्या पोटात अन्नाचा दाना नाहीये. आणि हे लोक बरोबर आपला लंच टाइम झाला तर लंच टाइमला बरोबर आपले काम बंद करतात आणि लंच करतात. आणि हे लोक ज्यांच्या माध्यमातून त्यांना रोज हे पैसे भेटतात, पगार भेटते, त्या पगारी म्हणजे पूर्ण व्यर्थ आहे मी म्हणतोय. आणि हे गरजूवंताचा टेबल आहे, यावरची पीडा तुम्ही समजून नाही राहिले. एवढा बोलतो, जर आमच्या मागणी आज आम्ही निवेदन देतोय, मागणीवर निवेदनवर कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याच्या मागच्या आंदोलनात खुर्ची लटकवली होती, आता अधिकारीला लटकू आम्ही.
की मोबाईलचा त्रास होता, माझ्या सुनीचा झाला ॲक्सिडंट आणि या आधार कार्डावर होता तिचा नंबर.
हा मोबाईल पडला होता पाण्यात, त्याच्यापासून मला त्रास झाला, पण आता मी दुरुस्त केला. गेले सहा दिवस झाले आज मी चक्रा मारून राहिली. कोणाजवळ गेली की म्हणतात होईल आहे, होईल आहे, पगार नाही.
सर्व माझा पगार चालू होता आणि चार महिन्यापासून पगार माझा आलाच नाही आणखी. काय राज याच्यात? काय बिमारी आहे काय सर? आपल्याला मग काढावं लागते. काय येणं जाणं चालू. आपण Akola मध्ये राहतो, कृषीनगरमध्ये. पगार येऊन नाही राहिला ना. काय बरं याच्या बिमारी, काय बिमारी आहे माहीत तर पडलं पाहिजे आपल्याला. कागदपत्रामध्ये काय, आधार कार्डमध्ये काय, याच्यामध्ये फरक काय आहे याच्यात?
यासाठी मी मागच्या सोमवारपासून इथे येत आहो. ते फक्त एजंट लोक येतात, ते त्याचे कागद पाहतात, त्याचे पाहून ते बाकीचे जसे तसेच हे म्हातारे वगैरे आमच्यासारख्याला त्रास झाला चालते, आम्ही एक महिना येऊ शकतो, पण हे म्हातारे लोक दररोज रडू रडू घरी जातात, डबल दुसऱ्या दिवशी येतात, त्याला भाड्याला पैसे नसतात, काही नसतात. आमच्यासारख्याला त्रास झाला चालते, पण या म्हाताऱ्या लोकांना त्रास व्हायला नाही पाहिजे. तुम्ही कोणत्याही म्हाताऱ्या माणसाला विचारा म्हणा, दहा दिवसापासून येऊन राहिले की नाही, पण याचं कोणतंच काम नाही होऊन राहिलं. आमच्यासारख्याच नाही झालं चालते, आम्ही काम करू शकतो, पण यायचं काम नाही होऊन राहिलं. मी त्यासाठी मुद्दाम रांगेत उभा राहून राहिलो.